राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. भावानो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पन्नास हजार सबस्क्रायबर आपले झाले तर खूप खूप तुमचे धन्यवाद आणि लवकरच आपले एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील. मी आहे अजून म्हणजे मुंबईलाच आहे अजून, मला दोन महिन्याच्या नंतर मी जाणार आहे दुबईला. भरपूर लोक म्हणतात की आता आल्या आला तर परत जाऊ नको दुबईला आणि इथंच काम करा. इथे पण काम आहे. इथे जर मिस्त्री काम केलं ना तर नाक्यावरती पंधराशे ते सोळाशे रुपये एका दिवसाला मिळतात. बिगारी कामला, गौंडी काम म्हणतात ना आपण, हेल्परच्या कामला बिल्डिंग कन्स्ट्रक्शनमध्ये त्यांना आठशे ते सातशे रुपये मिळतात. तर मला इथे पण काम आहे ना, मग मला काय गरज पडली दुबईला जाण्याची. परंतु काय आहे माहिती आहे का, इथे मै एक महिनाभर काम नसतं. जर कंटिन्यू जर काम असलं आणि एक महिना जर तुम्ही काम केलं तर बघा किती पैसे होतात. म्हणजे दुबईला जाण्यापेक्षा पैसे इथंच आपण कमवतो. परंतु काय माहिती आहे का, इथे काम करण्यासाठी काय माहिती आहे का, आता आमचे काही मित्रमंडळी होते. आता मी मुंबईला झाले, मला आता पंधरा सोळा वर्ष मला या मुंबईमध्ये झाले, सात वर्ष, आता आठवं वर्ष सुरू होईल मला दुबईमध्ये. तर इथे काय होतं माहिती आहे का, इथे पण जर आपण काम केलं ना, जसं हे बिल्डिंग वगैरे तुम्हाला दिसत असेल बघा, माझ्या घराच्या बाजूलाच बिल्डिंगचं काम चालू आहे, मोठं टावर तिकडे चालू आहे, इकडे पण आहे, पण कॅमेऱ्यामध्ये येणार नाही व्यवस्थित. इथं समजा असं काम केलं, घराचं घराचं काही काम केलं, लाईट फिटिंग या प्लंबरचं काम, जे काही काम येत असेल तुम्हाला त्याच्यामध्ये ना पैसे आहेत. परंतु मग काय आहे ना, इथे महिन्याला एक पूर्ण महिना काम नसतं. मग काम असलं तर काय ना, इकडे फालतू लफडे जास्त असतात. म्हणजे जास्त कसे, आता आमचे काही मित्रमंडळी आहेत, मी त्यांना उगाच म्हणजे हे करत नाही आहे त्यांना, कसं माहिती आहे का, आता काही आमची मित्रमंडळी आहेत वाईन शॉपच्या बाहेर दहा रुपये वीस रुपये मागत उभा राहतात. म्हणजे काम वगैरे इकडे कसं आहे, म्हणजे इकडून टिकून आपण काम नाही करत इकडे. आणि दुबईला कसं असतं माहिती आहे का, सेम म्हणजे गव्हर्नमेंटच्या ड्युटीसारखं तीस दिवस काम करा, आपली पगार चालू, पाऊस असो पाऊस नसो, ऊन असो, काही असो, महिन्याला महिन्याला आपल्याला ती पगार मिळते. तर त्याच्यावरती म्हणजे आपल्याला भरपूर काही करता येतं समजा महिन्याच्या पगारीवरती. आता तुम्ही मला बघू शकता, आता मी जेव्हा मुंबईमध्ये आलतो पंधरा वर्ष पहिले, दो किती किती टायमाला आलतो का, दोन हजार सातला आलतो का आपण? आता गावावरनं, मराठवाडा गाव आणि जालना जिल्ह्यामधनं छोट्याशा गावामध्ये मी होतो, तिकडनं मी मुंबईला चालतो की इथेच येऊन काम करू आणि इथे म्हणजे पोट भरण्यासाठी मुंबईला आलतो. तुम्हाला माहिती आहे, आम्ही काही नव्हतं म्हणजे आमच्याकडे एक जोडी कपडा होता आणि बस, बाकी काय नाही, इस्टू वगैरे काहीच नव्हता. तर मग आता तुम्ही जरा बघू शकता, म्हणजे आता दुबईला गेल्यापासून म्हणजे म्हणजे भरपूर म्हणजे जरा आर्थिक स्थिती माझी सुधारल्यासारखी तुम्हाला दिसत असेल. मुलं वगैरे सगळे चांगल्या शाळामध्ये आहे, घर वगैरे पण चांगलं आहे आणि पैसे वगैरे पण म्हणजे असतात, म्हणजे काही हे पडत नाही, म्हणजे कमी असं वाटत नाही आहे महादेवाच्या आशीर्वादानं. आणि चालतं म्हणजे महिन्या महिन्याला काम आहे. आणि इथे जर असतो ना मग इथे काहीच नसतं, मग इथे फक्त हे प्यायचं, काम करायचं. आठ दिवस आठ दिवस पण इथे माणूस काम करू शकत नाही. तीन दिवस जर काम केलं ना, तीन दिवसात समजा दोन तीन हजार रुपये आले ना कुठनं, बस ते गेलं आपलं, मित्रमंडळी घेऊन गेलो, कधी इथे पी, कधी फा खाडीला पी, कधी असं कर, म्हणजे इथे असा शौक लागतो. जर आपण जर आपलं आपल्याला जर काही शौक जर नसेल आणि व्यवस्थित जर काम आपण जर केलं समजा मुंबईमध्ये, म्हणजे भरपूर काही चांगलं आहे इथे पण, इथे पण काम मिळतं. आता बाहेरचे राज्याचे लोक बघा कसे येऊन मुंबईमध्ये कामं करतात. आणि आपला माणूस काय आहे ना, त्यांना इथे म्हणजे काम मेहनतीचं काम नाही नाही पाहिजे त्यांना, आणि पैसे पण पाहिजे. तर लोक असेच बोलतात की आता परत जाऊ नको, इथेच राहा, एकटेच काम कर, इथे सगळं चांगलं आहे, कशाला जातो तिकडे. त्यांचं पण ठीक आहे, परंतु जे काही आपण स्वप्न बघ बघितलेलं आहे ते जोपर्यंत माझे जे काही मी स्वप्न बघितले जोपर्यंत ते काही पूर्ण होत नाही तोपर्यंत काही मी दुबई सोडत नाही आहे. आणि इथे येऊन पण आहे काम, परंतु मग इथे बघितलं ना, मग इथे म्हणजे काम माणूस करत नाही आहे, पूर्ण तीस दिवस कोणीच काम करत नाही आहे. आता दुबईला कसं आहे, रविवारी सुट्टी असते, मस्त आराम करा. रविवारी ड्युटी केली तर रविवारचे पण आपल्याला डबल म्हणजे ओव्हर टाईम मिळून चांगली पगार येते. तर इथे जर काम करायचं जर बोललो तर कमसे कम मला पन्नास पन्नास हजार चाळीस हजार जरी पगार असली आहे तर मग मी ते काम करू शकतो. परंतु एवढे पगार पैसे भेटत नाही आहे. भरपूर म्हणतात लोक ओलाची गाडी चाला वगैरे, ड्रायव्हिंग करा, हे करा. ते सगळ्यांचे कमेंट मी वाचतोय, सगळे म्हणजे सजेशन चांगलं देतात तुम्ही, परंतु ते आता एवढ्यात म्हणजे मी काही दुबई सोडणार नाही आहे. तर तुम्ही पण मला बोलतात ना की आम्हाला आहे का दुबईला काम आहे का, हे काम आहे का. दुबईला भरपूर काम आहे, सगळ्यासाठी काम आहे, शिक्षणावाल्याला पण काम आहे, ज्यांना शिक्षण नाही त्यांना पण काम आहे. फक्त तुमच्याकडे पासपोर्ट पाहिजे, जे काम येत असेल त्याचं सर्टिफिकेट, जर सर्टिफिकेट नसेल तर तिकडे फादर अँगलमध्ये जावा, गुगलवरती सर्च करा फादर अँगल इन्स्टिट्यूट म्हणून, तुम्हाला लगेच मिळेल. त्याच्यामध्ये वेल्डर असू द्या, इलेक्ट्रिशियन, मेकॅनिकल, कोणी पण कुठलं पण असलं ना तर तुम्हाला तिथनं सर्टिफिकेट मिळतं. आणि त्या सर्टिफिकेटवरती मी भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं ऑफिसचे नावं, त्या ऑफिसमध्ये तुम्ही जायला पाहिजे. आणि म्हणजे लगेच मिळत नाही आहे काम, पण थोडे प्रयत्न तुम्हाला करा, प्रयत्न तर करावंच लागेल ना. आणि भरपूर जण म्हणतात की लोक पैसे घेऊन फसवतात वगैरे, तर तुम्ही एजंटकडं ना, मी तुम्हाला एजंटकडं जायचं सांगतच नाही आहे. मी तुम्हाला पहिल्यापासून व्हिडिओमध्ये सांगतोय की जे जे मी तुम्हाला ऑफिस सांगतोय ना त्या ऑफिसमध्ये जावा, कारण की मी पण तसंच गेलतो म्हणून मी तुम्हाला तसंच सांगतोय. तर हे काही तुमच्या काही प्रश्न होते कमेंटमध्ये, भरपूर जणांना कमेंट मला अशीच केलेली भरपूर होत्या, त्याच्यामुळे कमेंटचं आता तुम्हाला एक उत्तर दिलंय मी. आणि जायचं होतं ऑफिसमध्ये, आज वा वाशीला जायचं होतं मला, परंतु पाऊस चालू आहे सकाळपासून, पाऊस येतोय जातोय. तर आता बघू आजच्या दिवस जाऊन उद्या किंवा परवा परत मी तुम्हाला दोन ऑफिसचे व्हिजिट करतोय आणि दोन ऑफिसमध्ये तुम्हाला घेऊन जातोय. आणि नक्कीच माझ्याकडनं जी काही तुम्हाला मदत हवी असली मी तुम्हाला नक्कीच मदत करतो. भरपूर भावांना मी कमेंटमध्ये माझा नंबर पण दिला आहे व्हॉट्सअपला, तर नक्कीच तुम्हाला मदत करेन मी जी माझ्याकडनं जेवढी शक्य आहे तेवढी. तर भावांना इथंच थांबतो, खूप मोठा व्हिडिओ होतोय आणि तुम्ही सर्वांना मला सपोर्ट केल्याबद्दल आपले पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत, सर्वांना धन्यवाद, मनापासून धन्यवाद. तर भाव तर भावांना इथंच थांबतो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे.